साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
अप्पारा बिराजदारांनी सांगितल्याप्रमाणे नेमकं काय झालं काय नाही याच्यापेक्षा या तालुक्यातला सर्वांगीण विकास गावांचा होण्यासाठी प्रत्येक गावाला वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून आपण निधी उपलब्ध करून दिला. जसं आपल्या गावाला जवळजवळ आठ सव्वा आठ कोटी रुपये मिळाले, त्याचबरोबर इतर सगळ्या गावांना सुद्धा, म्हणजे खास करून सगळ्यांनी कामू पाटलांचं नाव घेतलं आणि मी घेतलं नाही असं होणार नाही, कारण कामू पाटील सुद्धा त्यांच्या गावाला सुद्धा जवळजवळ नाही नाही म्हटलं तर तुमच्या गावापेक्षा त्यांना गावा त्यांच्या गावाला जास्त निधी दिलेला आहे. मान्य करताय की नाही? कारण पाणी तर येणारच, हे आल्याशिवाय थांबणार नाही. कारण मी मगापासून बघतोय की कार्यक्रम सुरू झाल्यापासून आमचे मागे काका पाणी पाणी असंच म्हणते. कारण आजच सन्माननीय कर्नाटक राज्याचे आणि मी बबलेश्वर मतक्षेत्राचे सन्माननीय आमदार मंत्री महोदय आज या ठिकाणी कलंबडीला येऊन गेले, बिजरगीला येऊन गेले. खरं तर सकाळपासून मलाही त्या कार्यक्रमाला जायचं होतं, कारण मनापासून त्यांचे धन्यवाद मानायचे होते. कारण एका ठिकाणी आपल्याला पाणी आलेलं आहे आणि आपल्याला सुद्धा काका कोण का नाव काय त्यांचं, काका इकड ನೋಡ್ರಿ, ಹಾ ಹಿಂಗ್ ಕೈ ಮಾಡ್ರಿ, ಹಾ ಈಗ ನಮ್ ನಮ್ ಕಡೆ ಬಿ ನಮ್ ಕಲ್ಲಂಗಡಿ ಕೆರಿ ತುಂಬಿ ಅದು ಓವರ್ಫ್ಲೋ ಆಗಿ ನಮ್ ಕಡೆ ಬಿ ಬರ್ತಾರೆ. ಖರೆ ಒಂದ್ ಜನ ನಮಗೆ ಯಾಳೆ ಅದು ಖರೆ ಈ ಇದ್ರಾಗ ಯಾವುದೂ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಸಿದ್ಧನಾಥ್ ನೀರು ಬರ್ತದ. ಈಗ ಇಲ್ಲಿ ವ್ಯಾಸಪೀಠದ ಕೂತಾರ ನಮ್ ಕಾ ಕಾಮಣ್ಣ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಇದು ನೀರ್ ಬರ್ತಿತ್ತದ ಯಾವಾಗೂ ಅಂದಿಲ್ಲ. ಈಗ ಎರಡು ವರ್ಷ ಅವರಿಗೆ ಗೊತ್ತಾಗ್ಯದ, ಅವರಿಗೆ ಬಿ ಮೊದಲು ನೀರ್ ಬಿದ್ದ ಬಂದ ಬಂದದ, ಈಗ ಅವರು ಅಲ್ಲಗತ್ತಾರ. ते अशा पद्धतीनं जिथनं या तालुक्याला, या पूर्व भागाला जिथनं काही सहजासहजी आणि लवकर पाणी येईल अशा पद्धतीचा, मग ते कर्नाटकाचा असू दे किंवा महाराष्ट्राचा असू दे.
भाषण चालू आहे आमदारांचं.
आता महाराष्ट्राची नवीन स्कीम आपल्याला या ठिकाणी मंजूर झालेली आहे, ती विस्तारित म्हैसाळ म्हणून मंजूर झालेली आहे, ती जवळजवळ दोन हजार कोटीची आहे. पण ती दोन हजार कोटीची निधी निधी ज्या ज्या वेळेस येईल आणि त्या त्या वेळेस तो काम आपल्याला या ठिकाणी होताना दिसेल. आज त्याला लागणारा काळ वेळ जर बघितला तर आम्ही म्हणतोय की परवा दिवशी सुद्धा, गुरुवारी सुद्धा मी कर्नाटकाच्या मंत्र्यांना आणि सचिवांना, तिथं सेक्रेटरींना भेटून आलो की आम्हाला जे तुमच्याकडे असलेलं पाणी शिल्लक, जे आपलं महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं आतापर्यंत कर्नाटक राज्याला पावणे आठ टीएमसी पाणी दिलेलं आहे, ते पाणी आम्हाला या तुबची बबलेश्वर मधनं आज परत द्या म्हणतोय. कुठंपर्यंत? जिथपर्यंत आमची म्हैसाळची विस्तारित योजना पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे पाणी आम्हाला दर पावसाळ्यात आम्हाला हे पाणी मिळालं पाहिजे. म्हणजे या तालुक्याला ज्या वेळेस आपल्याला दोन हजार एकोणीसला तुम्ही या तालुक्याचा एक प्रथम नागरिक म्हणून आपल्याला जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी या चार साडेचार वर्षात विविध विभागांच्या खात्यांच्या माध्यमातून आपल्याला निधी आणताना सुद्धा आपला हा आमदार कमी पडलेला नाही या निमित्तानं मी सांगेन. आणि येणाऱ्या काळात सुद्धा जसं आपल्या घरात आपण शेतात नांगरणी पाक नांगरणी करून, कुळव मारून, पेरणी करून आज पीक आलंय की पीक आज आपल्या घरात आणलंय, त्या पिकाच्या माध्यमातून आपण स्वयंपाक तयार केलाय आणि मग ह्या स्वयंपाकाच्या माध्यमातून या आपल्या घरातल्या सगळ्या सदस्यांना या ठिकाणी वाढायचं काम आपल्या घरचाच वाढपी असला तर योग्य होईल का बाहेरचा वाढपी योग्य होईल? म्हणून या निमित्तानं मी तुम्हाला एवढंच विनंती करेन की जे आज स्वयंपाक तयार झाला आहे तो स्वयंपाक येणाऱ्या पाच वर्षात परत वाढायचं काम आपल्याला करायचं आहे. आणि मी या निमित्तानं एवढंच आपल्याला सांगेन की येणारा काळ हा काँग्रेस पक्षाचा आहे, महाविकास आघाडीचा आहे. ज्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला, आज आपण बघतोय हे महायुतीच्या माध्यमातून आपल्याला फक्त घोषणाच मिळत आहेत पण प्रत्यक्षात काही नाही.
हे सुद्धा या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना कळलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळात येणारी विधानसभा या जत तालुक्यातला आमदार हा काँग्रेसच्या विचाराचा असला पाहिजे. आज या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, या गावचे सुपुत्र नाटेकर काका या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांनी ज्या पद्धतीनं काँग्रेस पक्षाचं आम्हाला आठवतंय की आम्ही त्यावेळेस लहान होतो आणि सुसलाद गाडीला ज्यावेळेस आम्हाला घरातल्यांनी शाळा संपली, परीक्षा संपली की सुसलाद गाडीला बसवून द्यायचं आणि ती जबाबदारी मळ्यापर्यंत पोचवायची जबाबदारी आमची नाटेकर काकांची असायची. आणि त्याचबरोबर ज्या नाटेकर काकांनी या तालुक्यातल्या कैलासवासी सनमडीकर काकांच्या माध्यमातून या विभागातल्या बरेचसे तलाव, बरेचसे रस्ते आज त्यांनी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं, त्याच माध्यमातून या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या मागे असावं अशी आम्ही निमित्तानं मी विनंती करतो. आज माझ्या बाबतीत जर मी जरी काँग्रेसचा असलो तरी आमचे सगळेच लोक इथं बसलेले आहेत की ज्या लोकांना जसं महादेव पाटलांनी म्हटलं की आपण आपल्या तालुक्यातल्या जो काम करणार आहे त्याच्या मागे जाणं गरजेचं आहे आणि आपल्या तालुक्याचं विकासात्मक काम करणं करून घेणं गरजेचं आहे. एवढीच या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.